नवरात्री सुरू झाली आले आहे आणि आपल्याला घागऱ्यावरचे ब्लाऊज यायला सुरुवात झालेली आहे. अतिशय छान असं हे ब्लाऊजचं डिझाईन आहे, खूप सोपं आहे, कमी वेळेमध्ये होणारं डिझाईन आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. जरी नवीन असाल तरी पण म्हणजे हा जी डिझाईन आहे म्हणजे ती पण करायला सोपी आहे आणि कटिंग पण करायला सोपी आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊजचं ब्लाऊज आहे. उंची आपण 13.5 ठेवलेली, 13.5 आहे, आपल्याला 14.5 ठेवायची आहे. कोणत्याही ब्लाऊजची तुम्ही 1 इंच उंची वाढून घ्यायची आहे. तर आता आपल्याला समोरचा गळा घ्यायचा आहे. तर पाहू शकता आपल्याला समोरचा गळा या पद्धतीने मोजायचा आहे. 6.5 हा गळा आहे आणि मोंढा मात्र 5.5 आहे. असा गोल आकार करून घ्यायचा आहे मोंढ्याचा. आणि गळा आणि शोल्डर आपण 5 इंच ठेवलेला आहे, कारण गळा थोडासा डीप नेक आहे, त्यामध्ये डिझाईन पण आहे. 2.25 इंच रुंदी ठेवलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आपण एक साईड जरी छाती मोजली तरी पण येऊन जाते. ही 10.5 छाती आहे. तर या प्रकारे तुम्हाला व्यवस्थित मापं टाकून घ्यायचे आहेत आणि खूप छान सोपी ही कटिंग आहे. तुम्हाला जरी नवीन असाल तरी पण ही कटिंग तुम्हाला समजून नाही, इतकी सोपी कटिंग मी सांगितलेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा, कारण आता सीझन सुरू झालेला आहे, नवरात्रीसाठी ब्लाऊज येणं सुरू झालेलं आहे आणि अतिशय छान असे हे डिझाईन आहेत. आपण काल पण मी एक डिझाईन टाकलेली आहे, तो पण व्हिडिओ पहा तुम्ही. सुंदर अशा डिझाईन आहेत. तर पाहू शकता आपण हे समोरचं आणि मागचं एकत्रच कट करून घेतलेलं आहे. तर गळा 2.25 ठेवलेला आहे, गोलाकार करून घ्यायचा आहे. आणि आपण हे अर्धा इंच समोरच्या बाजूला ठेवलेलं आहे आणि काच बटन पट्टीपासून हे आपण 4 इंच ठेवलेलं आहे, कारण काच बटन पट्टी लावायची आहे, समोरचेच हुक आपल्याला करायचे आहेत. आणि इथून आपण सरळ रेष मारून घ्यायची आहे. आणि ह्या खड्ड्यापासून आपण 1.5 इंच या साईडला घेतलेला आहे आणि 1 इंच आपण हा गॅप ठेवणार आहोत, कारण प्रिन्सेस कट म्हटलं की पप व्यवस्थित यायलाच पाहिजे तरच ब्लाऊज बसतं, नाही तर बसत नाही. तर आपण ते 1 इंचाचा गॅप ठेवलेला आहे, तो आपण कट करून टाकणार आहोत, कारण आपल्याला व्यवस्थित असं हे प्रिन्सेस कट ब्लाऊज पफ व्हायला पाहिजे, त्यासाठी आपण ते ठेवलेलं आहे. आता इथं आपण 1 इंच ठेवलेलं आहे, इथं पण आपल्याला 1 इंच ठेवायचं आहे वाढून, कारण आपण मार्जिन ती कट करून टाकणार आहोत, तर ती मार्जिन आपल्याला पुढं घ्यायची आहे. तर या साईडला सुद्धा आपण खालची दोन इंच आहे ती आपण या साईडला घ्यायची आहे, म्हणजे तुमचं मागचं आणि पुढचं व्यवस्थित ब्लाऊज येतं. बऱ्याच जणाला कटिंगमध्ये जरा कन्फ्यूज होतं आणि माया मात्र म्हणजे कमी पडती, मार्जिन कमी पडते, त्यासाठी तुम्ही या प्रकारे तुम्ही कटिंग करायची आहे ब्लाऊजची. परफेक्ट, कुठंच कमी जास्त होणार नाही. अतिशय छान ही ब्लाऊजची कटिंग आहे. प्रिन्सेस कट खूप छान असं पप तयार होतो. तर नक्की ट्राय करा आणि असेच ब्लाऊज शिवत राहा प्रिन्सेस कटचे खूप सोप्या पद्धतीने, तर नक्की तुम्हाला जमतील आणि गिऱ्हाईक पण खुश होईल आणि तुम्ही पण पटकन तुम्हाला ब्लाऊज जमल्यामुळं तुम्ही पण आनंदी व्हाल. तर असे हे ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर हा होता मागचा फ्रंट, मागचा बॅग ते आपण व्यवस्थित करून घेतलेला आहे, कारण आपल्याला मागच्या समोरची छाती आपण जास्त ठेवलेली आहे, मागचे आपण मार्जिनसहित 1 इंच आपण एक्स्ट्रा ठेवलेलं होतं तेवढंच ठेवलेलं आहे. बाकीचं एक्स्ट्राचं जे आहे ते आपण कट करून टाकलेलं आहे, कारण आपल्याला ते लागतच नाही आहे एवढं, त्यासाठी आपण कट केलेलं आहे. आता पाहू शकता हे आपण कट करून टाकायचा आणि हा पण आपल्याला 1 इंचाचा भाग कट करून टाकायचा आहे. तर पाहू शकता आपली ही कटिंग अशी या प्रकारे तयार होते. तर नक्की व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. फेस्टिवल सुरू झालेला आहे आणि आता मागचा गळा पाहू शकता तुम्ही. तर खूप सोपी डिझाईन आहे. 2.25 आपण गळा ठेवलेला आहे. गळा खोली मात्र ही 8 आहे, पण ते डिझाईन आपली कमी पडते, त्यासाठी आपण 1 इंच अजून गळा कमी करणार आहोत. आणि खाली मी 3 इंचाची पट्टी ठेवलेली आहे, ते 1 इंच आपण काढून घेतलेला आहे, म्हणजे कमी करून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला ही जी 3 इंचाची पट्टी आहे ती आपण सरळ रेष मारून घ्यायची आहे आणि ह्याला जो गळा गोल आहे यालाच आपण डिझाईन देणार आहोत. परफेक्ट अशी ही डिझाईन आहे, खूप छान. तुम्ही याला लेस वगैरे लावू शकता, लटकन लेस लावली तरी खूप छान असं हे डिझाईन तयार होणार आहे. तर नक्की ट्राय करा आणि असेच ब्लाऊज, घागऱ्यावरचे ब्लाऊज तुम्ही शिवत राहा. तर हा होता आजचा व्हिडिओ आणि खूप सोपी कटिंग, तर नक्कीच ट्राय करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला असेल तर लाईक शेअर करायला मात्र विसरू नका. अशी ही मागच्या गळ्याची डिझाईन आहे, खूप सोप्या पद्धतीने कट केलेला आहे आपण ब्लाऊज. तर नक्कीच तुम्हाला छान छान डिझाईन पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.